चालू करा.
हा, तुम्ही आज इथे धाराशिवमध्ये आला, इथं काय सगळं नियोजन केलं?
आम्ही पालकमंत्री साहेबांना भेटायचं होतं आणि त्यांना विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी आम्हाला म्हणणं मांडायचं होतं, पण पालकमंत्री साहेबांना वेळ नाही भेटायला. अशा आम्ही पालकमंत्र्याचा सुरुवातीला तर आम्ही जाहीर निषेध करतो, कारण की विद्यार्थ्यांचं मराठवाड्यात एवढी अतिवृष्टी होऊन त्यांच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न घेऊन आलेला असताना त्यांना बोलायला सुद्धा वेळ नाही. म्हणजे अशा पालकमंत्र्याचा जाहीर निषेध नाही, यांना येऊ सुद्धा दिलं नाही पाहिजे. पण आम्हाला विद्यार्थ्यांचा प्रश्न असा आहे की जे मेडिकल आणि इंजिनिअरिंग कॉलेजला जे विद्यार्थी आहेत, ह्या विद्यार्थ्यांच्या पालकांकडे पैसेसुद्धा नाहीत भरायला, विद्यार्थ्यांची फीस भरायला पैसे नाहीत, रुपया नाहीत. एकतर अनुदान म्हणून ह्याने 18,500 जाहीर केलेत, पण आता सध्या 6,500 मदत फक्त शेतकऱ्याला आली. ह्या 6,500 तर आता विद्यार्थ्यांनी, विद्यार्थ्याच्या पालकांनी विद्यार्थ्याची फीस भरायची का ह्यांचं पोट भरायचं, असा प्रश्न उपस्थित पडलेला असताना सुद्धा पालकमंत्री इथं येतात, त्यांच्या मिटिंगी घेतात, त्यांचा गोंधळ करते, त्यांच्या काय असेल तर टक्केवाऱ्या घेते, ते निघून जाते. आम्ही संघटनेची माणसं असताना सुद्धा संघटनेच्या माणसाला यांना बोलायला वेळ नाही. सर्वसाधारण लोकांचं तरी काय हाल असतील हे ह्याच्यावरून विचार करून घ्या. आणि आमचा जाहीर निषेध पालकमंत्र्याचा, कारण की विद्यार्थ्यांच्या मागण्या असताना ST pass मोफत आहे, कारण की लेडीजला ST pass मोफत आहे, पण विद्यार्थी मुलांना ST pass मोफत नाही. त्यांची एक ST पासची मागणी होती आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकल दोन्ही मराठवाड्यातील सर्व विद्यार्थ्यांचे फीस, शैक्षणिक फीस, कॉलेज फीस असो अगर शासनाची फीस असो, सर्व माफ होण्यात यावी म्हणून आता साहेबांनी निवेदन दिलं. आता त्यांची काय प्रतिक्रिया आहे त्याच्यावर बोलू.
नाव काय तुमचं?
माझं नाव अखिल भारतीय छावा संघटना कळंब तालुका अध्यक्ष विठ्ठल यादव.
नाव?
काय नाव तुमचं?
अखिल भारतीय छावा संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष राजकन्या जावळे पाटील. मी आज इथं धाराशिवमध्ये पालकमंत्री आले होते. सर्वसामान्य जनता की आज आम्ही जे आपले ठेकेदार आहेत, रोडची कामं झालेली आहेत, त्या लाईनची कामं आज एवढ्या अतिवृष्टीमुळे पूर्ण पोल जे 5 फुटं होतं, जे खोलीकरण करायचं असतं आणि ते पोल ठेवायचे असतात त्या सिमेंटात त्यांनी त्यांनी न करता अक्षरशः सगळं वाहून गेले आणि तारावरच पोल तरगायला लागले. तर तारावर, नुसतं तारावर पोल आहे, तर जीविताची हानी एवढी होणार आहे की तिथं शाळेकरी लेकरं आहेत, मुलं जाणारे येणारे आहेत, रस्ता हमरस्ता वाहतो. आज आम्ही तर निवेदन दिले, बघू ह्याच्यावर पालकमंत्री काय दखल घेतात काय नाही बघू, सोपवलं आहे त्यांच्यावर. आणि त्यांना तर काही वेळच नाही, सर्वसामान्य जनतेला तर भेटायला वेळच नाही, कारण त्यांना फक्त एसटीची गाडी आणि बसणं फिरणं एवढंच माहिती आहे. आम्ही सर्वसामान्य लोक, शेतकरी लोक, आम्ही त्यांना भेटायला आलो, ते आम्हाला भेटायचं भेटायचं तर लांबच राहिलं, आम्हाला त्यांचं तोंड बघायला भेटत नाही. एवढा बंदोबस्तात त्यांना जातात, काय त्यांना बंदोबस्ताची गरज आहे? आम्ही काय अतिरेकी आहेत का? आम्ही बी इथलेच आहेत की, आम्ही बी धाराशिवचेच नागरिक आहेत की, आम्हाला पण वाटतं ना आमचं पालकमंत्री आले तर आम्हाला भेटावं, पण नाहीत, आम्हाला पालकमंत्री भेटलेच नाही. तर त्यांचा मी जाहीर निषेध करते.